आज भारतीय शिल्पकलेचा एक दैदिप्यमान तारा निखळलाय. धुळे जिल्ह्यातील गरीब कुटुंबात जन्मलेल्या ram vanji sutar यांनी शिल्पकलेच्या माध्यमातून जगभरात भारताचा गौरव वाढवला. वयाच्या शंभराव्या वर्षीही कार्यरत असलेले शिल्पकलेतील भीष्माचार्य बुधवारी रात्री दिल्लीत काळाच्या पडद्याआड गेले. त्यांच्या शिल्पांनी इतिहास जिवंत केलाय. चला जाणून घेऊया ram sutar यांच्या शिल्पकलेतील अपूर्व योगदानाची कथा. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Ram Sutar हे शिल्पकलेचे खरे उपासक. एकोणीसशे पंचवीस मध्ये गोंदूर गावात जन्मलेल्या या कलाकारानं बालपणातील संघर्षातून प्रतिभा घडवली. गुरु श्रीराम जोशींच्या प्रोत्साहनाने मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये शिक्षण घेतलं, जिथे सतत प्रथम श्रेणीत येत त्यांनी मेयो सुवर्ण पदक पटकावलं. दगड, संगमरवर आणि कांस्य धातूतून प्रभुत्व मिळवलेल्या सुतार यांनी साठाव्या वर्षाच्या कारकिर्दीत दोनशेहून अधिक भव्य शिल्प साकारली. ram sutar यांचे प्रमुख योगदान म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी, अर्थात सरदार पटेलांचा जगातील सर्वात उंच पुतळा, जो पंतप्रधान मोदींचा ड्रीम प्रोजेक्ट होता. संसदेसमोरील महात्मा गांधींचा कांस्य पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्योतिबा फुले यांचे जगभरातील पुतळे हे सर्व भारताच्या समृद्ध वारशाचे प्रतीक बनले. ते सर्व ram sutar यांच्या शिल्पकलेचं योगदान आहे. विदेशात महात्मा गांधींचे असंख्य पुतळे आहेत जे अहिंसेचा संदेश देत आहेत. ते ram sutar यांच्या शिल्पकलेचं प्रतीक आहे. अजिंठा लेण्यांचे पुनरुज्जीवन, चंबळ स्मारकासारखी कामं ही त्यांची अथक मेहनत आहे. कॉन्क्रीटच्या एकाच ठोकळ्यातून कोरलेली ही पंचेचाळीस फूट उंच भव्य मूर्ती ही मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील बंधुत्वाची प्रतीक मानली जाते. ही मूर्ती एक माता दोन मुलांसह असल्याचं पाहून तत्कालीन पंडित जवाहरलाल नेहरूंनी देखील कौतुक केलं होतं. ram sutar काळाच्या पडद्याआड गेले आणि शिल्पकला क्षेत्रातील एक सुवर्ण युग संपलं. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये माहिती आणि प्रसारण मंत्रालयात दृकश्राव्य प्रसिद्धी संचालनालयातील सरकारी नोकरी सोडून स्वतंत्र व्यवसायाची कास धरलेल्या ram sutar यांचं शिल्पकलेतील योगदान अविस्मरणीय आहे. आजच्या डिजिटल युगातही हाताने घडवलेल्या शिल्पांचं महत्त्व कमी झालेलं नाही. त्यांचं आनंदवन शिल्प उद्यान कलादालन नव्या पिढीला प्रेरणादायी ठरणार आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पद्मश्री, दोन हजार सोळा मध्ये पद्मभूषण आणि दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र भूषण हे पुरस्कार हे ram sutar यांच्या योगदानाची साक्ष आहे. ram sutar यांचं निधन झालं तरी शिल्पकलेतून ते सदैव संवाद साधत राहणार आहेत. शिल्पकलेतील गौरवगाथा बोलत राहतील. शिल्पकार ram sutar हे एक अमर कलाकार ठरतील, कारण शिल्पकार कधी मरत नाहीत, ते त्यांच्या कलाकृतीत चिरंजीव राहतात.